हॅलो, हाय, नमस्ते. मी हा हा दिवाणी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉम इन. हॅलो, नमस्कार मंडळी. Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच आठवड्यांनी की महिन्यांनी, मला आठवत नाही लास्ट पॉडकास्ट हिच्यावर कधी केलेलं. मला वाटतं हां, ते बलून उडाला भुर्रवालं ते लास्ट पॉडकास्ट केलेलं. त्याच्यानंतर आत्ता मी हिच्यावरती पॉडकास्ट करते, कारण खरंच म्हणजे आजकाल ही पण काहीतरी आपलं थातुरमातुर टाकत असते, काहीतरी टाइमपास करायचं म्हणून आपलं चालू ठेवलं आहे. बाकी ही काहीतरी सांगत असते की मी काहीतरी वर्क फ्रॉम होम वगैरे करते, पण काही काम धाम करताना दिसत नाही. बघा तेव्हा आजकाल तर पार्ट्या जोडायला लागली आहे. माझे फ्रेंड्स, माझे फ्रेंड्स, माझ्याकडे खूप फ्रेंड्स आहेत. आजकाल जास्त म्हणजे एम्फसाईज करते की मी किती सोशल आहे. आता गरब्याला वगैरे पण गेलेले ना, अमेरिकेत पहिल्यांदा गरबा खेळली. अमेरिकेत लास्ट इयर पण गेलेली, लास्ट इयर, आणि शेटननेच बुक केलेलं आणि मग हिने मी बघितलं होतं ऑनलाईन आणि मग मी ठरवलं की इथे जायचंच. आणि मग तिथे गेल्यावरती मग तुम्ही कुठून बुक केलं आहे शेटन? आठवतं मंडळी तुम्हाला, आठवतं कसं पकडली होती लास्ट टाईम हिला? हां, पण ह्यावेळेला हिने काहीतरी ग्रुप डान्स केला, तर तो हिच्यासाठी फर्स्ट टाईम होता. तर आता कोणतरी पकडले तिने. ह्याच्यावरून आहे ना, म्हणजे एक गोष्ट तुम्हाला समजते का मंडळी, जेव्हा आपण बोंबलीला म्हणतो ना की हिच्याबरोबर आता कोणच राहिलं नाही, हिचं आता कोण नाही, पहिले किती ग्रुप होता आणि आता कोणीच येत नाही, हिला कोणी उभं करत नाही, ही एकटी पडली आहे, असं तसं, तर ते बघून आहे ना घारीने ही शक्कल लढवली आहे की आता बोंबलीचे कोण फ्रेंड्स नाहीत तर मी किती सोशल आहे आणि मी किती सगळ्यांमध्ये मिसळते घुसळते ते मी आता तुम्हाला दाखवणार. आणि मग सगळे बोलणार, अगं तू किती छान आहे, तुझ्यासारखी फ्रेंड, आणि खरंच म्हणजे मस्त असं तुझं मस्त असं सोशल सर्कल आहे असं. म्हणजे ही ना असं बाकी हिचं काहीच नाही आहे, हिचं फक्त बोंबलीच्या विरोधात उभं राहायचं बास. जे बोंबलीला जिथे ठेच लागली ना ही लगेच शहाणी होते. बोंबलीच ठेच हा हा शहाणी, असं घुबडी शहाणी. घुबड एकदम आपला शहाणा होतो, रात्रीचा ताद लावूनच बसलेला असतो, सगळा अभ्यास करतो बोंबलीचा आणि मग त्या अकॉर्डिंगली ही आपल्या काय काय प्लॅन्स बनवते आणि असं एक एक एक्झिक्यूट करते गोष्टी. है ना मंडळी, बरोबर ना? तुम्हाला पण असंच वाटतं का? आणि इतकंच नाही मंडळी, ही बोंबलीचंच नाही, ही तर माझंही आजकाल ढापायला लागली आहे. आज काय म्हणत होती ऐकलं का, जे मी लास्ट टू लास्ट पॉडकास्टमध्येच बोलली होती की मला ना छोटे पॉडकास्ट करायचे असतात, पण मी तुमच्याशी गप्पा मारते ना तर गप्पा मारत मारत माझा कधी वेळ जातो मला कळतच नाही. बोलायला लागली की बोलतच बसते आणि मग नंतर मला रिअलाईज होतं की अरे मोठं झालं पॉडकास्ट. मी नेहमी म्हणते छोटं होईल, किती होईल मला माहिती नाही, पण मोठंच होतं. तर असं आहेच. आता तुम्ही माझे फ्रेंड्स आहात असं वगैरे मी बोलत होती ना, लगेच हिने ढापलं वर्ड टू वर्ड. आणि काय म्हणे, मला कॉमेंट्स पण येतात, मला कॉमेंट्स पण येतात की तू ना आमची एकदम फ्रेंडच वाटते, तू आमच्याशी बोलतेस, तू आम्हाला जे काही गोष्टी सांगतेस आणि तुझा व्हिडिओ बघताना आम्हाला नेहमी असं वाटतं की तू आमची फ्रेंडच आहे. तू किती खोटं बोलते खोटारडी.
हां, ते बोंबाडचं ढापते ते ढापते, हां रोस्टरचं पण ढापते, कसली आहे शी. आणि अशी फ्रेंड्स, अशी फ्रेंड कोणाला पाहिजे? आम्हाला नको अशी कुचकी फ्रेंड. काकू नुसती शी कचकड्याची काय तर म्हणे तुझ्यासारखी फ्रेंड, आम्हाला कसली काही ढापूचंद फ्रेंड. आणि हिला कुठल्या कॉमेंट येतात मुळात मला तेच माहिती नाही आहे, कारण आहे ना मी लास्ट टाईम बघितलं होतं हिच्या व्हिडिओला जवळजवळ 200 अराउंड 200 का 250 लाईक्स होते आणि 4000च्या वर I think 6000 something काहीतरी व्ह्यूज होते. 3 तास वगैरे झालेले होते. सकाळी 10:30 वाजता अपलोड झालेलं होतं आणि एक एवढं म्हणजे हे होतं त्या व्हिडिओचं, मी तुम्हाला जितकं सांगितलं तितकं. आणि कॉमेंट एकही नव्हती, म्हणजे जवळजवळ 6000 व्ह्यूज, 3 तास आणि 250 समथिंग लाईक्स आणि एकही कॉमेंट नाही. ही कॉमेंट सेक्शन ऑफ करून म्हणजे काय बोलतात त्याला, होल्डवर ठेवून ही झोपून जाते मस्त आपली. आणि मग नंतर मग उठल्यावरती मॅडम कॉमेंट रिलीज करतात, मग त्या पण 5-6, कारण तेवढ्याच काहीतरी दाखवण्यासारख्या असतात, बाकी काहीच नसतं. त्याच्यामुळे छान आहे, मस्त, हाय दी, कशी आहेस, असे असे काहीतरी फडतूस कॉमेंट असतात. आणि एक बाई आहे जी हिला रोजच्या रोज कॉमेंट करते आणि काहीतरी असं विचित्रच, म्हणजे एकदम हिच्या काय ठीक लक्षणं दिसत नाही आहेत त्या बाईची. नाही तर मी त्या कॉमेंटबद्दल तुम्हाला नंतर सांगतेच त्या बाईच्या, पण मला आत्ता हा मुद्दा आहे, मी विषयापासून भरकटू नये म्हणून मी पहिले ते क्लिअर करून घेते. मला हा मुद्दा आहे की हिला हे असेच काहीतरी 4-5 फालतू कॉमेंट येतात मॅक्सिमम. आजच्या व्हिडिओला पण बघा, अक्षरशः म्हणजे हिचे रिप्लाय पकडून 8 कॉमेंट आहेत, म्हणजे फक्त 5 का 6च कॉमेंट हिला आलेले आहेत. तर ह्या कॉमेंट कधी येतात बाबा तुला की तू एकदम आम्हाला फ्रेंडसारखी वाटते आणि तू खूप चांगली आहेस आणि तुझ्याशी गप्पा माराव्याशा वाटतात आणि आपण बोलूया आणि असं वगैरे, हे जे तू काही सांगतेस एकदम सागरसंगीत वर्णन करते, ह्या कॉमेंट कुठे आहेत? आम्हाला तर नाही दिसल्या. आणि एवढ्या 6 कॉमेंटमध्ये अशी अशी कुठलीच कॉमेंट नसते. कोण बोललं, एखादं जण बोललं म्हणून काय कॉमेंट आल्या असं होत नाही. काही काही हां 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 हां, तर मी बोलत होती ना हिची कोणतरी बिग फॅन आहे किंवा काय माहिती कोण आहे, तर ती व्यक्ती हिला रोजच्या रोज म्हणजे हल्लीच आता 3-4 व्हिडिओमध्ये बघते मी कॉमेंट करते आणि म्हणे की खूप छान डेकोरेशन. अरे मी तिच्या आवाजात का बोलते ती, <laughs> म्हणजे मी असं अज्युम केलं की ती हाच आहे कॉमेंट करणारी. हां, तर जी कोणी व्यक्ती आहे ती तिने कॉमेंट केलेली की खूप छान डेकोरेशन केलं आहे आणि तुझं बघून मी पण आता डेकोरेशन करणार, मी पण घर सजवणार आणि हर घर में ऐसा पती होना चाहिए, असा शेटनसारखा नवरा सगळ्यांना लाभू दे, असं काहीतरी अशा कॉमेंट्स करते. एकतर बाबा असं सगळ्यांना म्हणजे काय, कशाला असा कॉमन पती कशाला? सगळ्यांचं असं काहीतरी युनिक पती असला पाहिजे ना. शेटनसारखा कशाला? तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला बाबा, सगळ्यांसाठी तुम्ही काही दुवा बिवा मागू नका. हां प्लीज, आम्हाला आवडते आमचा पती. हां, मेरा पती मेरा देवता है. हां, आम्हाला तोच पाहिजे, तोच पाहिजेल आहे म्हणजे पाहिजेल आहे. तूच माग कोणतरी शेटनसारखा, आम्हाला नको.
आणि मेन म्हणजे आता तुझं बघून मी पण करणार आहे ह्यावर्षी, मी पण डेकोरेशन. म्हणजे तिने नाही केलं किंवा तिने केलं, काय फरक पडतो? तुम्ही तुमचं घर डेकोर करत नव्हतात? तुम्ही असं दिवाळीसाठी काही असं करत नव्हतात, स्पेशल काही करत नव्हतात? म्हणजे आता हिचं बघून तुम्हाला असं वाटतं की आपण पण केलं पाहिजे. हे काय लेवल आहे तुमची आणि काय म्हणजे कसे लोक आहेत? हिचं चॅनल नसतं तर तुम्ही काहीच केलं नसतं. काहीही बोलायचं म्हणून काहीही तारीफ करायची, काहीही बडबडायचं वेड्यासारखं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या बाईचं सेम सीन आहे ना त्या हिच्यासारखं आहे, खाजीच्या त्या सबस्क्रायबरसारखा, की तिला कसं खांजणदिनीचं नावच नव्हतं लिहिता येत, रांजणदिनी नाव लिहून ठेवलं. तसं ही पण मला स्त्रियांना खूप आवडते बोलते. मी तर वाचत बसली, स्त्रियांना खूप आवडतं, काय आवडतं स्त्रियांना? मग नंतर मला कळलं की ती चियानाला स्त्रियांना म्हणते, स्त्रियांना. वाह, काय भक्त आहेत, एकदम हार्डकोर भक्त आहेत, इतके सॉलिड भक्त आहेत की ह्यांच्या मुलांची नावं पण त्यांनी आपली आपली ठेवली आहेत. म्हणजे लाडाचं नाव असू शकतं ना स्त्रियांना. आणि हिचं बापरे, म्हणजे आज तर आहे ना मी मंडळी तुम्हाला टास्क देणार आहे की अमेरिका आणि चकली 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 असं किती वेळा ही म्हणाली हे तुम्ही मला मोजून सांगा. म्हणजे ही एका व्हिडिओमध्ये सतत इथे अमेरिकेमध्ये, इथे माझ्या घरी अमेरिकेमध्ये, इकडे आता अमेरिकेमध्ये, शेटन आले अमेरिकेमध्ये, मी गेली अमेरिकेमध्ये, ह्या स्टोअरमध्ये अमेरिकेमध्ये. अरे बाप रे, म्हणजे अजीर्ण झालं मला. अरे तो तात्या हिला काहीतरी बहाल कर रे बाबा एकदाच, नाहीतर हिला तिथून बाहेर करून टाक. बस झालं, मला कंटाळा आला. म्हणजे एवढं ज्या व्यक्तीचं टायटल आहे, मी पुन्हा बोलते, एवढे मंद आहेत का लोक? त्यांना प्रत्येक वेळेला सांगावं लागतं की इथे माझ्याकडे अमेरिकेमध्ये, अमेरिकेमध्ये, अमेरिकेमध्ये. मला वाटलं की कॅलिफोर्निया कुठेतरी दुसरीकडे पण आहे. हा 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 हां, म्हणजे असं दुसरीकडे पण आहे का जगाच्या नकाशावर, की फक्त इथे अमेरिकेमध्येच आहे? ते जरा सांगा मंडळी मला कॉमेंटमध्ये. टॉर्चर झालं आहे, टॉर्चर. आणि ते कार, बापरे, ती काय थोड्या दिवस काय ती म्हणजे ती ठोकली होती, चुकून ठोकली गेलेली, पण ती गेली होती रिपेअरला. तर
त्याचं इतकं म्हणजे इकडे ना असं गाडी लागतेच, मला कळत नाही. तुम्ही मला सांगा की अशी कुठची फॅमिली नाही आहे का की जिथे फक्त एकच कार आहे, हां, आणि तो पण हजबंड घेऊन जातो? असं प्रत्येक फॅमिलीमध्ये तिथे अमेरिकेमध्ये अशा दोन दोन गाड्या असतात का प्रत्येक वेळेला? मग ते लोक कसं मॅनेज करतात? आणि उबर वगैरे असं काही दुसरी फॅसिलिटी नाही? ठीक आहे चल, तिने एकदा सांगितलं आहे तुझ्या इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट एवढा अवेलेबल नाही आहे, बट अदरवाईज तिच्याकडे दुसरं काहीच ऑप्शन नाही आहे. थोडे दिवस काहीतरी जुगाड, हां, नाही जाऊ शकत. काय ते किती असं म्हणजे ते घेऊन गेले तर माझ्याकडे तर गाडी नाही आहे आणि म्हणजे गाडी इथे लागतेच, तुम्हाला तर माहितीच आहे अमेरिकेमध्ये इथे गाडी असणं खूप जरुरी आहे. तर ठीक आहे यार, कधीतरी ते झालं आहे आणि ते तर त्याच्याकडनं झालं ना, म्हणून हिला जरा जास्तच जास्तच मुद्दामून ते असं आपल्याला कसं इनकन्व्हिनियंट आहे हे सगळं असं दाखवण्याचं जास्तच हे आलं आहे वाटतं. स्वतःकडनं झाली असती ना गपगुमान बसली असती तिकडे आणि वरून नाक चढून बोलली असती. हां, आता नाक दाबून बोलते तेव्हा नाक चढवून बोलली असती, नाही तर काय नुसतं आगाऊ कुठची अशी बोलते, असं वागते जसं काय माहिती नाही. हिच्या तर कोण बोलली असती आता किती गाड्याच फिरवायचा हिच्या बापूजी. आणि प्रत्येक वेळेला असं भारतामध्ये तर असं मिळूनच जातं इझिली, तुम्ही असं बाजूला असं दुकानामध्ये वगैरे काय लागलं तर तुम्ही पटकन जाऊन आणू शकता आणि मेड पण मिळून जाते, मदत पण मिळून जाते, मदतीला असते. तुम्ही कधीही आईकडे जाऊ शकता, आईकडे आई असते, आई तुम्हाला डब्बा पाठवू शकते, बऱ्याच गोष्टी अवेलेबल असतात. पण इथे तसं नाही आहे, इथे आपल्याला सगळं जावं लागतं, सगळं स्वतः करावं लागतं. अरे बाबा, असं इतकं पण काय हे नाही आहे काय भारतामध्ये आहे म्हणून काय, भारताचे आपले आपले फायदे आहेत, तुझे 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 फायदे आहे. इतकं जर तुला वाटतं, इतकं जर तुला त्रास आहे तर ये ना, आली मोठी बघाव तेव्हा. स्वतः स्वतः ती लाईफ चूज केली आहे, स्वतःला ते सोडवत पण नाही, त्याच्यावर मिरवायचं पण आहे, पण असं दाखवायचं की बाप रे आम्ही इथं राहून तर लोकांवर जगावरच उपकार करतोय. आणि स्टार्टिंगलाही म्हणाली की आम्ही सर्व ठरवून लिस्ट बनवून जातो आहे, म्हणजे नंतर मग प्रॉब्लेम नको आणि मग हे राहिलं ते राहिलं असं नको, म्हणून आम्ही व्यवस्थित सगळं लिहून काढलं आहे की काय हवं आहे काय नको आहे आणि त्या अकॉर्डिंगली आम्ही वस्तू घेऊन येणार आहे. आणि नंतर मग जेव्हा चिऊबरोबर बसली ना, चियानाबरोबर दाखवायला, तेव्हा म्हणते की तिथे छान छान असे फटाके पण होते आणि छोटे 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 असे फटाके होते, पण आमचं असं काही ठरलं नव्हतं, आम्ही काही विचार करून गेलो नव्हतो, म्हणून आम्ही ते नाही घेतले, आम्ही नेक्स्ट टाईम जाऊ तेव्हा तिथून घेऊ. अरे आधी तर तू म्हणाली मी सगळं ठरवून आणि हे करून गेलेली. अरे ठीक आहे, म्हणजे ज्या तुझ्याकडे ज्या गोष्टींची लिस्ट होती ती गोष्ट त्या गोष्टी तर तू घेतल्यास, पण त्या व्यतिरिक्त होतं ना असं एखाद दुसऱ्या गोष्टी आपल्या ध्यानीमनी नसतात, पण आपल्याला तिथे गेल्यावरती लक्षात येतं की आपल्याला ह्या घ्यायच्या आहेत किंवा आपण हे घेणार आहोत किंवा लागणार आहेत आपल्याला, तर मग आपण तिथे तिथे घेऊन टाकतो ना, पुन्हा कोण येणार? मग का नाही घेतलंस तू? मग काय डोंबल घेऊन आली तिथून? काय घेऊन आली? फक्त किट्टी पार्टीची तयारी करून आली वाटतं. आणि किट्टी पार्टीचं पण किती ते बापरे, माझे फ्रेंड्स माझे friends, potluck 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 queen मोठली मोठली मोठी, हां पोटली आहेस तू, पोटली पॉटलक करते. आणि काय ती क्वांटिटी बनवलेली आणि म्हणते मला ना एवढी असं एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, तर मी खूप पार्टीज केल्या आहेत, पॉटलक पार्टीज, तर मला माहिती आहे किती लागतं किती नाही. तर तुम्हाला वाटेल ही क्वांटिटी खूप कमी आहे, पण ही कमी नाही आहे ॲक्च्युली. असे खूप जणं काय काय घेऊन येणार आहेत, तर त्याच्यामुळे मग ते खूप होऊन जातं. अरे ओके, पण काहीतरी तरी म्हणजे तो रगडा बघितला अक्षरशः. आणि I am sure ते एवढूसं पाणी हिने स्वतः बनवलेलं नव्हतं, ते बाहेरून ते रेडीमेड पॅक मिळतं ना, ते पॅकेटमधलंच पाणी आणि ते असं तेवढंच तीच क्वांटिटी वाटत होती. एवढं एवढंसं कोण बनवतं, शक्यच नाही आहे. हे तिने घरात बनवलेलंच नव्हतं. आणि तो रगडा फक्त तिने उकळवला घरामध्ये, तो पण काय उजेडच पाडून ठेवला. आणि ठीक आहे ना, ठीक आहे, सगळेजणं घेऊन येतात आणि खूप जास्त असतं, तर जास्त असलं तर मग उरलं तर उरलं. पाणीपुरी एक अशी गोष्ट आहे की जी उरतच नाही फर्स्ट ऑफ ऑल. आणि मैत्रिणींनी नाही खाल्लं तर तू साईडला ठेवू शकते, नंतर मुलं नवरा ते खाऊ शकतात, ते आवडीने खातील, असं कोण म्हणणारच नाही. हॅ पाणीपुरी आहे मला नाही पाहिजे असं कोण म्हणतं का मंडळी? काहीही. हा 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 हा. त्या मैत्रिणींचं आणि मैत्रीचं आणि सोशल सर्कल असलं पाहिजे आणि त्याचे काय फायदे आहेत हे सांगताना तुला असं नाही वाटलं का तुला जरा पण की आपल्या नवऱ्याचं पण असलं पाहिजे? हां, मैत्रिणी पाहिजे, मग विचारांची देवाणघेवाण होते, गोडबोले काकू बोलल्या आणि बरंच काही शिकायला मिळतं. मग नवऱ्याचं पण असलं पाहिजे ना, तो तर कुठेच जात नाही, त्याला काय करून ठेवलंय काय माहिती आपला. म्हणजे तुझं आहे, माझ्या खूप मैत्रिणी आहेत, माझे खूप मोठं सर्कल आहे, माझे खूप फ्रेंड्स आहेत, पुष्कळ आहेत पुष्कळ. मग नवऱ्याचं एक पण नाही, तुझंच सगळं आहे, सगळं तुझं. तू काय करणार आहे? तू कुठलं मोठं नेटवर्किंग करणार आहे, उजेड पाडणार आहे? त्याचं असेल तर काहीतरी फायदा तरी होईल, काहीतरी तरी होईल. हां, त्याला नको का? त्याला काय नाही, त्याला करून ठेवलं आहे बुगू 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 बुगू. आणि ही मोठी ज्ञान देते मैत्रिणींवर आणि मैत्रीवर. चल पट निकल ऑडियन. आता येऊया मूळ मुद्द्याकडे. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला म्हणाले ना की ही असं काहीतरी वेगळं करण्याचा, म्हणजे मी कशी वासरात लंगडी गाय शहाणी आहे असं दाखवण्याचा हिचा अट्टाहास असतो. म्हणजे हिला माहिती आहे बाकी DBSची भाषेची बोंब आहे. म्हणजे आपण नेहमीच म्हणतो की काय भाषा आहे काय भाषा आहे, म्हणून हिला असं वाटतं की हा आपल्याकडे एक ॲडव्हान्टेज आहे आणि आपण ह्याच्यामध्ये आपण कसे काहीतरी युनिक आहोत असं आपण दाखवूया. त्याच्यामध्ये ही कन्फ्यूज आहे आणि टोटली हिला काही समजतच नाही. म्हणजे ही कोल्हापूरची आहे की पुण्याची आहे की काय आहे, दिवाण आहे की ब्राह्मण आहे, काय कोण आहे, हे पेशवा आहे, ही कुठली आहे हेच हिला माहिती नाही. काकू गोडबोले काकू आहेत की दिवाण काकू आहेत, गोडबोले काकू. मग ते इंग्लिश असू दे नाहीतर मग ते मराठी असू दे, इंग्लिशमध्ये पण ते एकदम असं फ्लॉवर आणि बघा किती छान फ्लॉवर आहे. आणि काय दुसरा एक हिचा वर्ड आहे, हां, तर आई म्हणली थोडंसं एक्स्ट्रा बनलं तरी चालेल. आईने थोडं एक्स्ट्राच आणलं होतं, एक्स्ट्रा, एकदम असं इंग्लिश पण एक्स्ट्रा आहे हिचं. आणि मराठी तर म्हणजे च च आणि म्हणजे ते काय तो तो उच्चार आणि त्याचं ते असं ते काहीतरी बोलणं वगैरे असं असं दाखवण्याचा प्रयत्न करते की भाई बस पुणा तो मेरे से ही सुरू होता है, पुणे माझ्यावरच सुरू होतं आणि माझ्यावरच खतम होतं. बस मला म्हणतात म्हणतात पुण्याची मैना. आणि बापरे ते आईचं कौतुक कौतुक, माझ्या आईने दिली आहे रेसिपी, माझ्या आईने दिलेली रेसिपी, मी किती वेळा ते. आणि माझ्या आईने आणली चकली भाजणी आणि मी ही चकली आता करून घेते. आणि कशा होणार आहेत चकल्या मला माहिती नाही, मी पहिल्यांदाच चकली करते, मी अमेरिकेत पहिल्यांदाच ही चकली बनवते, माझ्या घरी मी पहिल्यांदाच हा साचा आणला आहे आणि या साच्याने मी चकली बनवणार आहे. आता मी चिवला आणायला जाते आणि चिवला चकल्या खूप आवडतात. चिव तुला हो ना चकल्या खूप आवडतात ना? आई म्हणली चकलीचं पीठ करण्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. जर चकलीचं पीठ खूप छान झालं तर मग खूप छान चकल्या होतील. तर तू एकदम नीट व्यवस्थित पीठ मळून घे, म्हणजे त्या कशा जाळीदार पडतील, नाही सॉरी काटेदार पडतील आणि मग आणि तेलही राहणार नाही आणि खुसखुशीत होतील आणि खूप छान होतील. तर मी आता आईने सांगितल्याप्रमाणे करून घेणार आहे आणि बघूया कसं होतं, मी तुमच्याशी शेअर करेनच. चक चक चकली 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 म्हणून चिकली चकली <laughs> असं काहीतरी आता नवीन येणार आहे. मी अक्षरशः वेडी झाली मंडळी, म्हणजे ना अक्षरशः मला असं अजीर्ण झालं हे चक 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 चकली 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 चक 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 चक. बापरे कसं वाटतं ना मंडळी, इरिटेटिंग आहे ना खूप तो माणूस. त्याला म्हणजे खरंच म्हणजे त्या माणसाचं आता मला तो पण एक चोमडा वाटायला लागला आहे तो शेटन, what ever. तर मग अहोंनी दिली अशी कॉम्प्लिमेंट. अहो ह्यांना असं वाटतं की काहीतरी असं आपण एकदम अहो म्हटलं की आपण एकदम काय वाटतं आणि आपला नवरा काय आहे असं काहीतरी असं अहो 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 अहो. इतर वेळेला असं पकडलं आहे तुला, हा हा किती वेळा तरी असं तू घे ना दे ना कर ना असं बोलतेस त्या शेटण्याला, उगाचच नाटकं नको करूस, आहो आहो करायची आले मोठे. आणि आहोंनी काय दिली कॉम्प्लिमेंट, आहो म्हणाले बाहेरपर्यंत वास येतोय, मी जस्ट गाडी पार्क केली आणि मग इतकं गराजमध्ये अक्षरशः घमघमाट सुटला होता, वास येत होता चकल्यांचा, चकल्यांचा. हो का खरंच?
खूप खूप भारी झाले आहेत, एक नंबर, मस्तच, खूप छान झाले आहेत. खरंच शेटन, खरंच शेटन. अरे खरंच नाही तर काय खोटं सांगतोय? खरंच येत असेल. आणि काय तिथे जर किचनच्या मागेच गराज असेल, जर किचनचं व्हेंटिलेशन तिथेच गराजमध्येच येत असेल त्याचं, तर मग येणारच ना सुगंध, वास, वास, हिच्या भाषेत वास, वास येणारच ना. मग त्याच्यामध्ये एवढं काय आहे, एवढं घमघमाट सुटला आणि बाहेरपर्यंत वास येत होता. आणि खरंच खरंच मग काय आता काय तो खरंच नसलं तरी पण आता बोलतोय ना, मग गबस ना, उगाचच मोठी आली खरंच वाली. आणि सगळे असे खातायत आणि असे खातायत आणि नुसते खात सुटले. ते लास्ट टाइम आई काहीतरी लाडू बनवत होती तेव्हा कसे खात होते तसंच देवाला दाखवणार म्हणून आधीच स्वतः खात होते. आणि आत्ता पण इतर वेळेला ठीक आहे, इतर वेळेला आपण करतो खातो आणि इतके आवडले ना, इतके आवडले ना, सगळे आत्ताच खातायत आणि खरंच खूप छान झाले. आणि मला वाटलं नव्हतं, पण खूप आईची रेसिपी आहे माझ्या आणि खूपच छान झाली आहे, खूप मस्त खुसखुशीत झाले आहेत. आणि शेटनला तर म्हणजे इथे अमेरिकेमध्ये चकल्या मिळणं म्हणजे एकदमच प्रिव्हिलेज असल्यासारखं आहे त्यांच्यासाठी, तर कशाही असल्या तरी अमेरिकेत मिळणं म्हणजे <laughs> अरे आजकाल म्हणजे चकली चकली असा एक प्रकार आहे ना की जो सगळीकडे सर्रास मिळतो, अगदी चांगल्या चांगल्या ब्रँडच्या पण एकदम ऑथेंटिक घरगुती, आणि I am sure तिथे पण मिळत असते. त्याच्यामुळे आता कुठल्याच असं तसं बघायला गेलं तर अप्रूप राहिलेलं नाही आहे. आणि एवढं काय अख्ख्या अमेरिकेमध्ये, अरे तू अमेरिकेत म्हणजे खरं यार अमेरिका म्हणजे या बाईने ना असं काय माहिती कुठलं डेझर्ट बनवलं आहे. मला वाटतं ही अमेरिकेत कमी आणि ते कुठचं ते आहे ना, काय बोलतात यार त्याला, बर्मुडा ट्रायंगल, तिकडे जास्त राहते वाटतं. कुठल्या ह्याच्यात राहते काय माहिती, हां ॲमेझॉनच्या जंगलात, की हिला काय माहितीच मिळतच नाही ते अमेरिकेत, ते अमेरिकेत. तात्या ऐकेल ना रागवेल हा, मग हट हुर्र करेल तुला, मग कळणार तुला. असं ना प्रत्येक वेळेला बोलत असते इथे अमेरिकेत हे नाही मिळत, इथे अमेरिकेत असं मिळालं तरी खूप आहे. हां आधीच तात्याने आता ते टॅरिफ एवढं सगळं काय काय लावलं, आता लागणार आहे तुझ्यासारख्यामुळेच, तूच अशी ना सारखी सारखी बोलायची ना त्याच्यामुळे मनहूस कुठची शी, तुझ्यामुळे असं झालं आहे हे सगळं. तुझ्यामुळे आता वस्तू महागणार आहेत आणि मिळणं डिफिकल्ट होणार आहे, ज्या आधी नीट मिळायच्या पण तेव्हा पण मिळून पण तुझं असं होतं ना रडगाणं, म्हणून असं झालं आहे. सगळ्यांनी ना हिला पकडा, हां सांगून ठेवते.
आणि इतके आवडल्या ना तर कर ना वरचे वर, इतकं आवडतं तुझ्या मुलांना नवऱ्याला तर कर ना. हां, पण आत्ता जेव्हा कधी पण प्रसादाला करतो किंवा दिवाळीला करतो तेव्हाच तिथे हात मारायला, मग तू म्हणशील की अरे
आपल्या घरातल्यांनी खाल्लं, आपल्या घरातल्यांनी म्हणजे तो बोंबलीचा डायलॉग आहे ना, तसं त्यांच्यासाठीच करतो, मग त्यांनी खाल्लं म्हणजे तेच आपल्याला महत्त्वाचं आहे. शेवटी देवाचं काय आहे, आपण आपल्या घरातल्यांसाठी करतो, मन लावून करतो, एवढं त्यांनी खावं अशी इच्छा आहे आणि जेव्हा ते आनंदाने खातात तेव्हा आपल्याला बरं वाटतं वगैरे. अरे मग ते इतर वेळेला ठीक आहे, इतर कर मग तू खंडीभर, तुझ्या घरच्यांना एवढं आवडतं तर खात बसतील ते. पण प्रसादाचं दिवाळीच्या वेळेला, दिवाळीचा मेन उद्देश काय असतो की त्या दिवशी आपण जेव्हा नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण जेव्हा आपलं अभ्यंग स्नान करतो, त्याच्यानंतर जेव्हा आपण फराळ ठेवतो देवासमोर, मग देव फराळ आपण देवाला दाखवतो आणि त्याच्यानंतर सगळे बसून तो फराळ करतात. हा मेन उद्देश आहे ना. तो इतर काय चकणा आणि दिवाळीच्या फराळात फरक आहे की नाही? हां, मग तर काय चकणाच खातील लोक, फराळ कशाला करतील? मग कुठल्या पण गोष्टीचं जे काहीतरी जे इम्पॉर्टन्स आहे ना, तो इम्पॉर्टन्स ठेवा ना, नाहीतर कशाला उगाचच कॉन्टेंटसाठी बनवत आहे सगळं फालतूगिरी. हां, उगाचच आपलं. आणि करता ते करता मग ते दाखवू पण नका, ते दाखवायची तर इतकी घाई बापरे. आणि कोण बोललं की मग म्हणायचं की असं आणि तसं, मला असं बोललं आणि तसं बोललं, आणि तुम्हाला एडिटिंग नावाचा प्रकार असतो माहिती तरी आहे का? आम्हाला सगळं माहिती आहे, एकटे जगात तुलाच सगळं माहिती आहे असं समजू नको. खरं तर तुलाच काय माहिती नाही. कुठल्या लाला लँडमध्ये राहते शेटांची गोडबोले काकू, आली मोठी आम्हाला शिकवणारी. त्या चिऊला डॉक्टरकडे घेऊन गेली, तिकडून छुपून लपून छुपून एकदम त्या शूट घेते ते डॉक्टरला. म्हणजे ह्या बाईंना ना, ह्या लोकांना ना, या DBSवाल्यांना ना असे फटके पडले पाहिजे ना, असे रट्टे पडले पाहिजे ना. यांना प्रायव्हसी नावाचा म्हणजे स्वतःचं तर नाहीच आहे, यांनी तर स्वतःचं सगळं चव्हाट्यावर विकलं आहे, पण दुसऱ्याची काय असते म्हणून यांना माहिती नाही आहे. काही म्हणजे काहीही यांना सिविक सेन्सच्या गोष्टी यांनी करू नयेत. म्हणजे सिविक सेन्स म्हणायचं झालं ना तर सगळ्यात वाईट एक्झाम्पल किंवा कोणाचं एक्झाम्पल देता येईल की कोणाला सिविक सेन्स नाही आहे तर हे अख्खं DBS उभं राहील. नॉनसेन्स लोकं. आणि ह्यांना आपण आपले इन्फ्लुएन्सर्स म्हणतो. शेम आहे हे खरं तर, म्हणजे हे निंदनीय आहे. आणि नारळ पाणी पिणार आहे आता काकू. नारळ पाणी मी आता सुरूच केलं आहे नारळ पाणी प्यायला. तसं पण ते हेच असतं, म्हणजे त्याचे औषधीच असतं, औषधी आहे. तर बघूया काय फरक पडतात. औषधी आहे अगं, पौष्टिक आहे, त्याचे स्किनवर, केसांवर, आरोग्यावर ओव्हरऑलच चांगले परिणाम दिसून येतात. ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, हायड्रेशनसाठी चांगलं आहे. हे ह्या सगळ्या गोष्टी आपण हे तू तसं पण तू इंग्लिश आणि हे बोलतेस ना, मग नको तिथे कशाला काहीतरी औषधी आहे, तुला औषध म्हणून प्यायला सांगितलं का? काय झालं तुला पण विटामिन टी कमी झालं का? <laughs> विटामिन टी मंडळी माहिती आहे ना तुम्हाला तो जोक जॉक. एनिवेज मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. आज मी सुपर टायर्ड आहे, कंटाळा आला आहे मला आणि आता वीकेंड आहे आणि माहिती नाही कसं काय वर्कआउट होणार आहे. वीकेंड प्लस दिवाळी म्हणजे खूप जॅम पॅक एकदम.
होप मस्त होईल, मज्जा येईल. असं दिवाळी ना अशी धडधड धडधड येते, असं एकदम असं वाटतं की एकदम काहीतरी एकदम खूप असा एकदम काहीतरी लोंढा आला आणि असं अचानकच असं आलं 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 आणि गेलं गेलं गेलं, असं नाही वाटत का? असं कधी येते ना आणि कधी जाते कळतच नाही, झापूक झुपूक झापूक झुपूक. Anyways, that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. आणि हो, इंस्टाग्रामला ना मी एक छानशी एक रील शेअर केली असंच टाइमपास म्हणून, तर ती पण बघून घ्या. आणि भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. Take care, bye bye, मा सलामा.